नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. संदर्भ एक, माननीय उपसचिव, महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग. पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीस. दोन, माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे. पत्र क्रमांक आहे सेवन्टी एट, दिनांक आहे वीस एक दोन हजार पंचवीस. उपरोक्त संदर्भीय आदेशान्वये नवशक्ती एज्युकेशन सोसायटी, आगरगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूरद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, पुसा गोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथे माध्यमिक शिक्षक गणित, स्वयंपाकी, मदतनीस याप्रमाणे एकूण तीन रिक्त पदे भरावयाचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी तीन रिक्त पदे भरण्यात येत आहे. माध्यमिक शिक्षक गणित, स्वयंपाकी आणि मदतनीस याप्रमाणे एकूण तीन रिक्त जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, आश्रमशाळेचे नाव वसंतराव नाईक प्राथमिक आश्रमशाळा, पुसागोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. पदनाम, पदाचे नाव स्वयंपाकी. शैक्षणिक पात्रता दहावी पास किंवा बारावी पास. पदसंख्या एक जागा. नियुक्तीचा प्रवर्ग अजा, विजा, सहाशय माप्र यापैकी एक, म्हणजेच अजा अनुसूचित जाती, विजा विमुक्त जाती अ, सहाशय माप्र म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग यापैकी एक जागा. त्यानंतर पहा, पदाचे नाव दोन नंबर मदतनीस. शैक्षणिक पात्रता आहे दहावी पास किंवा बारावी पास. पदसंख्या एक जागा. नियुक्तीचा प्रवर्ग सहाशय माप्र सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, आदुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यापैकी एक. त्यानंतर अनुक्रमांक तीन, आश्रमशाळेचे नाव वसंतराव नाईक माध्यमिक आश्रमशाळा, पुसागोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. पदाचे नाव किंवा पदनाम माध्यमिक सहाय्यक शिक्षक, म्हणजेच शिक्षण सेवक म्हणून हे पद या ठिकाणी भरल्या जाणार आहे. शैक्षणिक पात्रता B S C, M S C, B Ed गणित, म्हणजे B S C B Ed गणित चालेल किंवा M S C B Ed गणित. पदसंख्या एक जागा. नियुक्तीचा प्रवर्ग अजा अनुसूचित जाती, विजा विमुक्त जाती अ, सहाशय माप्र सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, आदुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यापैकी एक. वेतन शासकीय नियमानुसार. या ठिकाणी तीनही जागासाठी वेतन हे शासकीय नियमानुसार या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक त्या शैक्षणिक अर्हताच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. उमेदवारांना स्पष्ट सूचना दिली आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज म्हणजेच अप्लिकेशन व आवश्यक त्या शैक्षणिक अर्हताच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीसपर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता: शाळा समिती, वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, पुसागोंदी, पोस्ट कोंढाळी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर double four double one zero three. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, नवशक्ती एज्युकेशन सोसायटी, आगरगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजाभज माध्यमिक आश्रमशाळा व बळीराम राठोड विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील एक शासन निर्णय दिनांक दिला आहे. दोन, त्यामध्ये सुद्धा शासन निर्णय आणि दिनांक दिला आहे. तीन तीन नंबर च्या पॉईंटमध्ये सुद्धा शासन निर्णय आणि दिनांक दिला आहे. या शासन निर्णय आणि दिनांकानुसार खालीलप्रमाणे पदे हे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव, पदनाम उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M S C B Ed रसायन रसायनशास्त्र, M S C B Ed chemistry द्वितीय श्रेणी. पदसंख्या एक जागा. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर पहा, अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक. हे सुद्धा पद उच्च माध्यमिक शिक्षकाचे आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M S C B Ed भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी, म्हणजेच M S C physics B Ed द्वितीय श्रेणी. पदसंख्या एक जागा. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव किंवा पदनाम उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए इंग्रजी, बी एस सी गणित, बी एस सी जीवशास्त्र, B Ed, T E T paper two असल्यास प्राधान्य. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दिली आहे उच्च माध्यमिक शिक्षकासाठी बी ए इंग्रजी, बी एस सी गणित, बी एस सी जीवशास्त्र, बी एड आणि T E T paper two उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. पदसंख्या एक जागा. वेतन व भत्ते शासन नियमानुसार.
या तीन जागेसाठी जातीचा संवर्ग पहा, जातीचा प्रवर्ग. संस्थेच्या एकत्रित अनुशेष शिक्षण सेवकांसाठी E W S, S E B C म्हणजेच या तीन जागा ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव स्वयंपाकी, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दहावी मॅट्रिक पास, पदसंख्या एक जागा, वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर पहा अनुक्रमांक पाच, पदाचे नाव मदतनीस, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दहावी, पदसंख्या एक जागा, वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, पदाचे नाव कामाठी, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दहावी मॅट्रिक, पदसंख्या एक जागा, वेतन व भत्ते शासन नियमानुसार. पदसं अनुक्रमांक चार, पाच, सहा या जागा जातीचा संवर्ग दिला आहे पहा, जातीचा प्रवर्ग. वसतिगृह कर्मचाऱ्यांसाठी ई डब्ल्यू एस, स्वयंपाकी, N T B, O B C, मदतनीस ऑब्लिक कामाठी. इन्फॉर्मेशन सूचना. तरी गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या मूळ म्हणजेच ओरिजिनल व छायांकित प्रतीसह म्हणजेच मूळ कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज वार आहे सोमवारला सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस, प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षेला माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. स्थळ ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजा भज माध्यमिक आश्रमशाळा व बळीराम राठोड विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सचिव शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिलेल्या आहेत. या दोन्ही जाहिराती आश्रमशाळेच्या जाहिराती आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.